नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत. हा mirchi vada बघा काय भारी दिसतोय. जितका भारी दिसेल आहे तेवढाच मस्त हा खायला बनवून तयार झालाय. आतमध्ये जे आपण बटाट्याचं स्टफिंग भरलंय ना मिरचीमध्ये, ते अतिशय चटपटीत बनवून तयार झालंय आणि वरतून ही मिरचीची भजी किंवा वडा छान खमंग कुरकुरीत बनवून तयार होतो. रिमझिमत्या पावसामध्ये हा गरमागरम मिरची वडा अगदी जसा बाहेर गाड्यावर मिळतो तसाच जर घरच्या घरी खायला मिळाला तर काय भारी बेत होईल ना. याकरिता रेसिपी बनवावी लागेल. चला हा mirchi vada कसा बनवायचा ते बघूयात. सर्वात अगोदर मिरचीच्या आवरणासाठी इथे बेसन पिठाचं मिश्रण आपलं बनवायचं आहे. साधारण 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे अंदाजेच, अर्धा चमचा हळद आणि तितकीच यामध्ये लाल तिखट घातली आहे. 1 चमचा यामध्ये ओवा असा हातावर चोळून घालायचा, म्हणजे याचा फ्लेवर खूप छान उतरतो. आणि भजी कुठलाही बेसनाचा पदार्थ असो त्यामध्ये ओवा अवश्य घाला. चवीपुरतं मीठ घालायचं. थोडासा इथे खाण्याचा सोडा घालते 2 ते 3 चिमूट. यामुळे छान भजी जी आहे ना ती खमंग कुरकुरीत होतात. आता सुकं साहित्य अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण गरजेपुरतं थोडं थोडं करत पाणी घालत थोडंसं घट्टसरच बॅटर बनवून घेणार आहोत. एकदम यामध्ये पाणी ओतू नका, नाहीतर ह्या बेसन पिठाच्या गाठी होतात. असं थोडं थोडं करत जर का पाणी घालत छान बेसन पीठ फेटून घेतलं ना ते एकसारखं खूप छान स्मूथ असं बॅटर तयार होतं. तर बघा इथे हे बेसन पिठाचं मिश्रण आपलं बनवून तयार झालं आहे. आता कितपत घट्ट ठेवायचं आहे तर बघा चमच्याने हे मी बॅटर ओतते ना तर एकसारखं पडलं आहे आणि चमच्यावरती बघा बोट फिरवलं ना तरीसुद्धा छान बेसन पिठाची कोटिंग आहे चमच्याला. असं परफेक्टली इथे बॅटर तयार झालं आहे. आता इथे आतली स्टफिंग तयार करून घेऊयात. त्याकरता 3 ते 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले. रंग येण्यापुरती 2 ते 3 चिमूट हळद घातली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातली आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे, मोठा चमचा 1 कश्मीरी लाल तिखट घातली आहे जेणेकरून रंग छान येईल. चाट मसाला घातला आहे चटपटीत चवीकरता अर्धा चमचा, 1 चमचा धणे थोडेसे कुटून घेतले जाडसर आहे ते घातले आणि अर्धा चमचा बडीसोप यामध्ये घातली आहे, तीसुद्धा हलकीशी कुटून घेतली आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, एक मोठा चमचा इथे गरम मसाला घातलाय, भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 मध्यम आकारचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकलेत, चवीपुरतं मीठ घालायचं. मॅशरच्या मदतीने बटाटा छान मॅश करून घेणार आहे, सोबतच एकजीवसुद्धा करून घेणार आहे हे मिश्रण. यामध्ये लिंबाचा रस, चाट मसाला वापरला त्यामुळे छान चटपटीत हा मसाला बनवून तयार होतो. आमचूर पावडर जर असेल ना लिंबाच्या रसाऐवजी ती सुद्धा वापरू शकता. मिरचीमध्ये भरण्यासाठी हा मसाला बनवून तयार झाला आहे. आता इथे मी 7-8 ह्या अशा खास तळण्याकरिता मिरच्या भेटतात बाजारामध्ये, ज्या तिखट कमी असतात त्या घेतल्या, स्वच्छ धुतलेल्या आहेत. याहीपेक्षा पोपटी रंगाच्या छोट्या मोठ्या मिरच्या मिळतात, त्यासुद्धा कमी तिखट असतात किंवा याहीपेक्षा मोठ्या असतात, लांबसडक मिरच्या भेटतात. ज्या भेटतील त्याचा तुम्ही इथे हा वडा करू शकता.
मिरचीला मधोमध अशी चीर देऊन घ्यायची आहे आणि चीर दिल्यानंतर बघा आतमध्ये ह्या मिरचीच्या बिया असतात, त्या मी काढणार नाही आहे, कारण त्यालासुद्धा एक विशिष्ट चव असते आणि भरपूर जागा आहे मिरचीमध्ये मसाला भरण्यासाठी. जर मिरच्या अगदी छोट्या आकाराच्या असतील ना तर त्यातला तुम्ही ह्या बिया काढून घेतल्या तरीसुद्धा चालतील, पण मिरची चिरल्यानंतर ना आतमध्ये नक्की उघडून बघायची किंवा उचकून बघायची की मिरची आतमध्ये खराब तर नाही आहे ना. आता ह्यामध्ये ना मावेल इतपत आपण थोडा थोडा करत असं हाताने मसाला टाकून घेणार आहोत. मिरची जास्तीची चिरू द्यायची नाही आहे किंवा चिरणार नाही, फुटणार नाही याची काळजी घ्या. छान पद्धतीने मस्त यामध्ये मी आता हा बटाट्याचा मसाला स्टफ करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीनं सर्व मिरच्या इथे तयार झाला आहे. बेसन पीठसुद्धा खूप छान भिजलं गेलं आहे, मस्त घट्टसर आहे, जेणेकरून यावर बेसन पीठ असं व्यवस्थित कोट होईल, लागलं गेलं पाहिजे, म्हणजे हा mirchi vada वाटेल. तर बघा खूप छान बेसन पीठ यावर कोट होत आहे. असंच याला बेसन पीठ लावून उभ्या मिरच्या आता तेलामध्ये आपण सोडून घेणार आहोत. थोडंसं मिश्रण टाकून बघितलं, तेल छान तापलेलं आहे. अति तापलेलं तेल नसावं, नाहीतर काय होतं, मिरची जर अशी बेसन पिठामध्ये घोळून आणि तेलामध्ये टाकली तर पटकन लाल होते. त्यामुळे कमी तापलेल्या तेलामध्ये आणि मध्यम आचेवर आपण हे वडे तळून घेणार आहोत. अजून एक मुख्य टीप म्हणजे ना, ह्या मिरची चिरल्यानंतर यामध्ये मी मीठसुद्धा लावलेलं आहे. तो व्हिडिओचा पार्ट स्किप झाला. यामध्ये मीठ लावल्यामुळे ना मिरची खाताना अळणी लागत नाही. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे आता हा mirchi vada तळल्यानंतर ना फारसे मिरच्या आतपर्यंत व्यवस्थित तळलेल्या नसतात पूर्णपणे. जर तुम्हाला अति तळलेल्या मिरची आवडत असेल ना तर डबल तुम्ही म्हणजे अगोदर तेलामध्ये तळून घेऊ शकता आणि मग यामध्ये मसाला भरायचा आणि पुन्हा एकदा बेसन पीठ लावून तुम्ही ही मिरची तेलामध्ये अशी खमंग कुरकुरीत छान बदामी लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे सर्व मिरच्या मी अशाच पद्धतीनं छान तळून घेतलाय. मस्त गरमागरम कुरकुरीत ह्या आता mirchi vada आपला बनवून तयार झालाय. एक मिरची तुम्हाला इथे मी कट करून दाखवते. खूप छान आतपर्यंत मस्तपैकी तळल्या गेलेला आहे. तयार आहे गरमागरम मिरची वडे आणि याबरोबर मस्त गरमागरम आल्याचा चहा सर्व केलेला आहे. रेसिपी करून बघा, केल्यानंतर कशी झाली ना हे कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.